मुदतीत व नियमित कर भरणाऱ्यांचा चिपळूण नगरपालिका प्रशासन सन्मान करणार आहे. करवाढीचा टक्का वाढवण्यासाठी चिपळूण नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी ही नवी संकल्पना आणली आहे. सध्या वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मालमत्तांना सील करण्याची धडक कारवाई सुरू झाल्याने त्याचा चांगला परिणाम होतोय. कारवाई करण्यास पथके जाताच कराची रक्कम भरली जाते. यातूनच 2 दिवसात सुमारे 50 लाख रुपये वसुली झाली असून आतापर्यंत 13 कोटी रुपये जमा झाले आहेत, अशी माहिती समोर येते. पालिका प्रशासनाच्या या धडक कारवाईचा एक भाग म्हणून 1 एप्रिलपासून थकबाकीदारांना वार्षिक 24% दंड आकारण्यात येणार आहे.
आपण वेगवेगळ्या पद्धतीने वसुली वाढवण्यासाठी मोहीम हाती घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नव्यानं आपण जे आपले नियमित पे करणारे मालमत्ताधारक आहेत, जे टॅक्स आपल्याला नियमित देतात, त्यांचा देखील आपण सन्मान करणार आहोत. आणि एक आपल्या शहराच्या विकासामध्ये ते नियमित टॅक्स देऊन, टॅक्स पे करून हातभार लावत असतात, त्याबद्दल त्यांना आपण एक thank you म्हणून किंवा त्यांचा एक छोटेखानी त्यांना एक अभिनंदन पत्र पाठवून सन्मान करणार आहोत. आत्तापर्यंत आपल्याकडे 12 कोटी 23 लाख एवढी वसुली झालेली आहे. काही चेक जे आहेत ते ह्या मार्च एंडमुळे बँकात पाठवलेले आहेत, बँकांकडे ते क्लिअर होऊन येतील. त्याच्यामुळे काही आकडा अजून त्याच्यामध्ये वाढ होऊ शकतो.